प्रेमाच्या भावविश्वात रमत गप्पा करणाऱ्या एका प्रेमी युगलाला मुलीच्या कुटुंबियांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही घटना मंगळवारी नांदुरा बस स्थानकात घडली असून या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. अमानुषपणे मारहाण करण्यात आलेल्या या घटनेची पोलिसात तक्रार नसल्याने कार्यवाही झाली नसल्याची माहिती पोलीस विभागाने दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील एका महाविद्यालयात ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणासाठी अपडाऊन करत असताना यातील एक विद्यार्थिनी दुपारी आपल्या प्रियकराबरोबर नांदुरा येथीलच बस स्थानकावर गप्पा मारत होती. याची माहिती तिच्या कुटुंबियातील मंडळींना मिळाल्यावरून मंडळींनी बस स्थानकात गाठून दोघांना रंगेहात पकडले आणि तेथेच त्यांना बेदमपणे मारहाण केली. मुलीसह तिच्यासोबत बोलत नसलेल्या युवकालाही बेदम मारहाण करण्यात आली. यानंतर मुलीकडील मंडळी तिला घेऊन निघून गेले. या घटनेची बघ्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये चित्रीकरण केले, तर काहींनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील केला आहे. या प्रकरणी नांदुरा पोलिसांमध्ये रात्री उशिरापर्यंत कुठलीही तक्रार दाखल करण्यात आली नव्हती. सामाजिक प्रतिष्ठेतून हा प्रकार घडल्याची चर्चा नांदुरा शहरात सध्या होत आहे. Anand Khanderao, Vidarbha media, Buldhana.